बीड मध्ये एक तालुक्यात झालेला मागच्या लोकांचा होत आणि त्याचप्रमाणे परभणीमध्ये संविधान रक्षण करणारा सूर्यवंशी नामक कार्यकर्ता याचा कारागृहात झालेला मृत्यू कारागृहातून मृत्यू झाला याचा रिपोर्ट आलेला आहे आणि त्या रिपोर्टमध्ये शवविच्छेदनामध्ये पोस्टमॉर्टममध्ये डॉक्टरांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे या सूर्यवंशीचा खून जो मृत्यू हा खऱ्या अर्थाने मारहानीमुळे झालेला आहे मारहानीतून तो शॉकमध्ये गेला आणि त्याचा मृत्यू झालेला आहे आणि बीडमध्ये जो खून झालेला आहे सरपंच संतोष अंधार देशमुख यांचा त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक सहभागी आहेत सरकार या दोन्ही ठिकाणी कोणतंही कारवाई करत नाही सरकार संविधान रक्षण खून आहे सरकार जनतेचं रक्षण सुद्धा खून करत आहे आणि या सगळ्यामध्ये परभणीमध्ये पूर्णपणे एस पी आणि कलेक्टर सहभागी आहे तर बीडमध्ये सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते याच्यामध्ये सहभागी आहे आणि याच्याविषयी आज महाविकास आघाडीनं आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे सभागृहात सुद्धा आम्ही आधी हा विषय मांडला आणि पुन्हा सभागृहात हा विषय घेऊन हे गुंडांना पोचणारं सरकार दहशतवाद्याला पोचणारं सरकार संविधानाचं रक्षण करणाऱ्याचा मुडगा पाडणाऱ्याचं सरकार या सरकारचा आम्ही निषेध व्यक्त केला